आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज दुसरी यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीमध्ये महाराष्ट्रातील मोठ्या नावांचा समावेश आहे. आज जाहीर झालेल्या उमेदवारांमध्ये महाराष्ट्रातील 20 उमेदवारांची नावं घोषित करण्यात आली आहेत. यामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, तर बीड मतदारसंघातून पंकजा मुंडे, रावेरमधून रक्षा खडसे, नंदुरबारमधून हिना गावित, चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार, तर धुळेमधून सुभाष भामरे आदींची नावं या यादीमध्ये आहेत. तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या यादीकडं संपूर्ण देशभराचं लक्ष लागलं होतं. तर भाजपानं यापूर्वी एक यादी प्रसिद्ध केली होती, त्या यादीमध्ये महाराष्ट्रातील एकही उमेदवार जाहीर करण्यात आलेला नव्हता. याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्रातील नावं असतील असं सांगितलं होतं. त्यानुसार भाजपानं आज जाहीर केलेल्या दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्रातल्या एकूण 20 उमेदवारांचा समावेश करण्यात आला आहे. आज जाहीर झालेल्या यादीमध्ये अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांना उमेदवारी देण्यात आली. धुळे मतदारसंघातून डॉक्टर सुभाष रामराव भामरे, जळगाव लोकसभा मतदारसंघातून श्रीमती स्मिता वाघ, रावेर लोकसभा मतदारसंघातून श्रीमती रक्षा निखिल खडसे, अकोला लोकसभा मतदारसंघातून अनुप धोत्रे, वर्धा लोकसभा मतदारसंघातून रामदास चंद्रभान तडस, नागपूर लोकसभा मतदारसंघातून नितीन जयराम गडकरी, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून सुधीर मुनगंटीवार, नांदेड लोकसभा मतदारसंघातून प्रतापराव पाटील चिखलीकर, जालना लोकसभा मतदारसंघातून रावसाहेब दादाराव दानवे, दिंडोरी अनुसूचित जमाती मतदारसंघासाठी राखीव असलेल्या मतदारसंघातून डॉक्टर भारती प्रवीण पवार यांना उमेदवारी देण्यात आली. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून कपिल मोरेश्वर पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. मुंबई उत्तर मतदारसंघातून पियुष गोयल, मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघातून मिहीर कोटेचा, तर पुणे लोकसभा मतदारसंघातून मुरलीधर किशन मोहोळ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. तर बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. लातूर अनुसूचित जाती राखीव मतदारसंघासाठी सुधाकर तुकाराम शृंगारे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर यांना उमेदवारी, तर सांगली लोकसभा मतदारसंघातून संजय काका पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गजांच्या नावाला कात्री लावली आहे. यामध्ये प्रामुख्यानं उत्तर मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी यांचं नाव आहे. गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापल्यामुळं त्यांचे कार्यकर्ते देखील नाराज झाले आहेत. त्यांच्या जागी केंद्रीय मंत्री आणि राज्यसभा सदस्य पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली. तर बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिल्यामुळं त्यांची बहीण प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापल्या गेलं आहे.